आज आपण अंड्याचाच प्रकार, नवीन प्रकार बघणार आहोत. तर आज बघून घेऊया आपण. अंडा पोळा आपण जसं करतो ना तसंच आहे, फक्त थोडी वेगळी पद्धत आहे, ते आज दाखवणार आहे मी तुम्हाला. गॅसवरून कढई तापत ठेवले, जसं आपल्याला पाहिजे तसं तेल ओतून घ्या. कोणाला जास्त तेल लागतं, कोणाला कमी तेल वापरतं. त्याचं बनवणार आहे त्याला थोडंसं तेल प्रमाण जास्त लागतं. तेल टाकून घेतलं मी. त्याच्यामध्ये मी 4 कांदे कापून घेतले, त्यातले आपल्याला 3 कांदे घ्यायचे आहेत. मोठे मोठे कांदे होते. आलं लसूणचं पेस्ट 1 चमचा, आपला कढीपत्ता आहे, थोडंसं आपण हाताने चिरून घ्यायचं, असं बारीक करून घ्यायचं. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक मोठा टमॅटो, आता आलं लसूणची पेस्ट, टमॅटो आणि कांदा लवकर शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. हे तुम्ही माझ्याने प्रत्येक रेसिपीमध्ये बघत असाल. गॅस बारीकच ठेवायचा आणि याच्यावरती झाकण ठेवायचं. 2 ते 3 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत, पण मध्ये मध्ये येऊन बघायचं आहे आपल्याला. 2 ते 3 मिनटं मी झाकण ठेवला होता आपण. कांदा व्यवस्थित अजून थोडासा आपल्याला शिजवायला लागेल. परत झाकण ठेवूया आपण. आमच्याकडे सोमवारी, मंगळवारी, गुरुवारी, शनिवारी आम्ही नाही खात. तर बुधवार, शुक्रवार, रविवारी काहीतरी आम्हाला मच्छी लागते. मग ओली असू दे, सुकी असू दे, अंडी असू दे, काही असू दे, तर थोडंसं आम्हाला लागतं. मग काय बनवायचं मग विचार पडतो. मग थोडंसं असं काहीतरी बनवलं तर छान लागतं.
याच्या परत झाकण ठेवूया आपण. गॅस बारीकच ठेवायचा, मोठा नाही करायचा आपल्याला. परत 1 ते 2 मिनिटासाठी आपण ठेवणार आहोत.
Okay, thank you. Yes,
परत आपण झाकण काढलंय. कांदा आता मस्तपैकी शिजण्यात आलेला आहे, मग ऑलमोस्ट शिजलेलाच आहे कांदा. कांद्याचा तिखटपणा आहे ना तो गेला पाहिजे. आता याच्यावरती आपण मसाला टाकून घेणार आहोत. थोडीशी हळद, एक मोठा चमचा धनिया पावडर, गरम मसाला 1 चमचा, दोन्ही मोठे मोठे चमचेच घेतलेले आहेत मी. काश्मीरी मिरची पावडर, साठवणीतला 1 चमचा मसाला.
Okay, just a sec. I just need to so you want to say, okay, so I've copied everything the
खाली मी आपला जो मसाले टाकलेले आहे सुके मसाले ते करपायला नको म्हणून आपण थोडंसं याच्यात पाणी टाकणार आहे. कमीत कमी अर्धा कप तरी पाणी घालायचं, म्हणजे आपले मसाले पूर्णपणे शिजून जातील. मग आपण थोडा मसाला मीठ टाकलं होतं, आता परत अजून चवीपुरतं, म्हणजे कमी वाटलं ना होता कामा नये.
The migration is just now AWS code means that the ETL data is equal currently right now. So, right. So my understanding is that for ETL, for cricket and 1 equals 2.
आता आपण ह्याच्यावर परत झाकण ठेवणार आहोत. मसाले आपले शिजले पाहिजे आतून व्यवस्थित. आता आपण
Okay, so just yeah, split it into
झाकण काढून घेतलं आपण.
and these are the detailed
मस्त तेल चारी बाजूने सुटलेलं आहे. त्याला परत एकदा हलवून घ्यायचं.
P1 and 16 tables, which is track 1 and track 4, but it has a
त्याला असंच लावून घ्यायचं चारी बाजूने व्यवस्थित त्याला.
Regarding data tables, Yeah, I think the plan was to update. So for this
मी मोठे 3 कांदे घेतले होते कापून, त्यासाठी आता आपण 4 अंडी घेतोय.
assume that the meta table has already been updated.
तुम्हाला जर एखादा जास्त घ्यायचा असेल तर घेऊ शकता.
Right. So I think that is the case.
Yeah.
We could use task 1 the instead of updating the entity task via We could have worked on the template and also have generated the parameters.
Yeah. Accumulated AC actually not often, but like the latest.
आम्ही आज चौघेच आहोत म्हणून 4च अंडी टाकलेत.
Yeah, then We go to like the latest, then scratch some hops with LM and
So yeah. So first I created this template, update
आता हे आपण टाकून घेतलं, याच्यावर असंच आपण झाकण ठेवणार आहोत.
Yeah.
ह्याला कमीत कमी 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत.
I have parameters.
हे हलवायचं नाही आधी, आधी असंच झाकण ठेवायचं.
See so these are the parameters. You can do it in the
आता आपण परत झाकण काढून घेतोय.
here in this
मस्तपैकी वास सुटलेला आहे, अंडी शिजलेली आहेत.
here,
याला 4 बाजूने असं कापून घ्यायचं आपण.
this code remains a bit dynamic for the analytics.
Yeah, well, even the animal generator.
Yeah.
Okay.
आणि आता एक एक करून आपण हे उलटी करायची.
So yeah, so the the task Yeah. So just the latest that is the for this pipeline.
So
And how many tasks are there?
The before this is now the
Yeah.
मी बोला मग याच्यापेक्षा बुरचीच बरी, पण याची चवच वेगळी लागते.
That
बुरची आपण करतो ती वेगळी होते आणि हे खातानाही छान लागतं.
stable to
थोडं पालथी करताना थोडासा त्रास होतो.
render
हे बघा,
And what are the two? Sorry, you said there were two legacy tasks. What were those tasks?
This is I will create the custom and this is task custom.
आता याला परत 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं.
Could you open, sorry, the first task, merge into what you said the first?
आता मी जास्त वेळ नाही ठेवला याला.
Oh yeah, sorry, this is convenient. I think it's just that there's a suspension here, and I'd like to make the suspension component of this independent pipeline.
recipe मस्त झालेली आहे. याच्यावरती आपण कोथिंबीर टाकणार आहोत
So we'll only need to have two tasks.
आणि गॅस बंद करायचं.
So
करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल.
Yeah, we'll just have the task 1 and 2 there, so 1 and 4. And this pipeline will be run after the accumulation pipeline, now pipeline.
recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला like, share आणि सबस्क्राईब करा, नक्की करा.
Understood.